माझं घर आहे. माझा झोपडा गेला.
आजी चाल, मी चाललाय घरी. चाल माय संग, मी तोडत होता. चाल माय संग चाल.
चला आजी.
इकडे ये बाई.
नाही
सिल्वर आजीला.
सरकार सोडा.
माझं नुकसान करणार
आजी पारला दुसरी,
घ्या.
नाही.
दुसरी पारला, दुसरी पारला, दुसरी सोड दे, लेके
सोडा आजी.
नाही नाही ना,
जाना उधर.
घ्या.
नाही
काय आजी,
अरे पार समेत
नाही नाही नाही, तोडायचं
बसता ना उगाच.
लेऊ ना आजी.
नाही तुम्ही, तोडा.
चला आजी इकडे सारखा निघा इकडे.
आजी सरका ना आजी, जरा ऐकून तर घेत जा.
आजी तुला रस्ता करताय.
नाही,
एवढा पैसा खेळले सब उठावतो.
सरका. नाही, मी बसणार नाही.
चांगली आहे.
मी मरते आता, मी मरते. त्याचं नाव टाकते गे, त्याचं नाव टाकते मी.
आओ
जाऊ द्या संजू भाऊ, झोपू द्या त्यांना जरा.
आला आजी, मी बाहेर नाही तोडतोय.
आता तोडूचा नाही.
नाही आला मी बाहेर आला.
माझं घर तोडायचं नाही आता, तोडायचं नाही.
हो
नाही
झोप बसा आजी, बसा ना.
तू बस ना, बस ना, बस मावशी.
असं आहे.
नाही
बस काय आजी, आजी बसून घ्या ना, ऐकून घ्या ना आजी.
नाही नाही, माझं घर तोडू नका.
नाही नाही तोडत नाही आता, शांत झाले सगळे, बसले, कोण नाही तोडत, बसा तुम्ही.
आला आजी मी बाहेर नाही तोडताय.
आजी बसून घ्या ना आजी, कोणी नाही तोडत ना आजी, बसा ना.
नाही ना.
बाई काय आजी, काय आजी, बसा, झोपून जा आजी, उगाच नाही.
त्या म्हातारीचं काही कमी जास्त झालं ते सगळ्या बरं. आले मावशी तुम्ही काही खाली आहे तुम्ही.
त्या बाईला बोलव.
इकडे
गेले रे.
तुम्ही बोलला ना खाली आता खाली या.
ये का बाई, ये इकडे, ये इकडे.
या खाली खाली.
मावशी घ्या आणि मग सामान शिफ्ट करा.
हो चालेल.
दर्शन भाग मोकळा आला ना, मग सामान काय मी तुम्हाला येऊ.
हो बरं बरं.
ऐकलं का? इकडे निकालले सामने का?
बाजूला सारखा थोडं.
आता नको तोडा, बस तोडला ना, बस झालं.
इकडे तू इकडे ना रे. गौरी.
नाही नाही, बस झालं आता, तोडलं ना, शांत झालं ना. आता नाही. आता नाही ना. तिथेच राहणार आहे. तोडू द्या त्याला, बददुवा घेऊ द्या आपली वाली, बददुवा घेऊ द्या त्याला, घेऊ द्या, घेऊ द्या. हा देवा, अरे रामा.
झालंय मावशी सगळं आता यांचं झालं सगळं.
एक अ, एक आपण अतिक्रमण काढतोय तरी ते मीटरचे कनेक्शन मला कट करून द्या.
अरे
काय
बोला रे
जाऊ द्या आजी,
या या.
माई,
सगळं
आधी शांत बसा.
अरे सोडवा त्याला, मारू द्या मले, अरे मला मारू दे.
व्यवस्थित होईल आजी, सगळं सोडत नाही ना आजी, सगळं व्यवस्थित होईल.
भांडे काढताय
बस.
मावशी, भांडे काढताय ते.
नाही ना, अरे
ते खेळले जाईन भाऊ खाल्लं.
सुद्धा नाही मला राहायला घरात नाही, दार नाही. या मनोज शर्माने माझं घर तोडलं, माझं घर तोडलं. मला कोणीच नाही आहे. मी याच्या दारी मी माझी आत्महत्या करील मी, नाही तर माझ्या राहत्या जागेत मी करील. मला एवढी नम्र विनंती आहे दादा, माझ्याकडून बोलत नाही आहे. देवा परमेश्वरा, तुम्हीच आहे रे. कच नाही मला राहायला घरात नाही, दार नाही. या मनोज शर्माने माझं घर तोडलं, माझं घर तोडलं. मला कोणीच नाही आहे. मी याच्या दारी मी माझी आत्महत्या करील मी, नाही तर माझ्या राहत्या जागेत मी करील. मला एवढी नम्र विनंती आहे दादा, माझ्याकडून बोलत नाही आहे. देवा परमेश्वरा, तुम्हीच आहे रे. देवा.
मिस्त्री मी आपल्याला बोलून आपल्या विनंती पूर्ण करतो की निवेदन करतो की मला योग्य तो न्याय द्यावा. मी सात आठ वर्षापासून त्रास भोगतो आहे. आमच्या मागे कोणीही नाही आहे, आम्ही निराधार आहोत. तरी कृपा करून मला न्याय द्यावा. न्याय नसेल मिळेल तर आम्हाला आमचं जीवन संपवणं हे जरुरी झालेलं आहे. आणि मी त्या शर्माच्या दारी किंवा राहत्या घरात आम्ही दोघंचे दोघं आत्महत्या करू, एवढी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला की आम्हाला न्याय द्या.
ओके बाबा, तुमचं नाव पूर्ण?
विश्वनाथ जगन्नाथ सुतार,
ओके, आणि आजींचं नाव?
जनाबाई विश्वनाथ सुतार.
तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
मला राहून इथं बावन्न वर्ष झाले आहेत.
ओके बाबा, काय अं, आज तुमचे काय प्रकार घडला तुमच्यासोबत? काय?
हा हा प्रकार एकोणीसशे अठरापासून सुरू झालेला आहे. त्यात माझा काही एक संबंध नाही आहे. मला राहून आता बावन्न वर्ष झाले इथं. माझा काही मागे व्हिडिओ शूटिंग झालेली आहे, ते व्हिडिओ शूटिंगसुद्धा मी नाही आहे. नगरपालिकेवाल्यांनी सांगितलं, बाबा तुमचा काही प्रश्न नाही आहे, तुमचं झोपडा आहे, हे पक्क्या घराकरता आम्ही आलो आहे, त्याच्याकरता मी कुठलाही भाग घेतला नाही ना आतापर्यंतही घेतला नाही. पहा, नमस्कार, मी विश्वनाथ जगन्नाथ सुतार, सबजेलच्या पाठीमागे राहतो. मी नगरपालिकेच्या जागेवर राहत असून बावन्न वर्षापासून राहत आहे. माझा कुठलाही काही एक संबंध नसताना मला जेलमध्ये टाकलं. मी जेल भोगून आलो. आता आठ दहा दिवसापूर्वी ते याला नोटीस दिली आणि डायरेक्ट तोडायकरता आले आणि माझं घर तोडायला सुरुवात केलेली आहे. आता मी कुठे जायचं, काय करायचं, माझी पर्यायी व्यवस्था करा. मी त्यांना सांगितलं माझी पर्यायी व्यवस्था करा, मी जागा खाली करायला तयार आहे. तरी ते मनोज रामचंद्र शर्मा हे ऐकायच्या मनस्थितीत नाही आहे, शिवीगाळ करताय.
म्हणजे ही जागा त्यांच्या मालकीची आहे असं त्यांचं म्हणणं आहे का?
हो, ते त्यांचं असं म्हणणं आहे की स संपूर्ण प्लॉट माझा आहे.
तुमच्याकडे तसं काही प्रूफ आहे का की बुवा संपूर्ण जागा त्यांची आहे आणि तुम्ही महानगरपालिकेच्या मध्ये राहतात?
त्यांच्याकडेही प्रूफ नाही, त्यांच्याकडेही प्रूफ नाही ना आमच्याकडेही प्रूफ नाही आहे. मी त्यांना प्रूफ नगरपालिकेचा अर्ज करून दाखवले, अर्जाचं उत्तर दिलं आहे. त्यांनी सांगितलं त्यांचं काही एक का कागदपत्र नाही आहे माहितीच्या अधिकाराखाली.
त्यांची जागा किती मोजमाप करून सर हे करायला पाहिजे.
तर त्यांनी कृपया करून त्यांची जागेची मोजमाप करून मला योग्य तो न्याय द्यावा.
पर्यायी रस्ता काढून द्यायचा बा इथून.
आता.